ताई, या या साईडला इकडे दोन मिनिटं इकडे.
इकडून या तुम्ही.
आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पाठिंबा दिला. हा, येतो तुमच्या उपोषणाला पाठिंबा द्यायला येतो.
कर्जमाफीसाठी आता संविधान चालू काय सगळ्या तृतीयपंथीयांनी पण आता त्या संदर्भात भूमिका घेतली.
शेतकऱ्यांची आजची जी अवस्था झाली आहे त्यामुळं कुठल्याही सहृदयी माणसाला शेतकऱ्याची कणव येणं साहजिकच आहे. म्हणून समाजातल्या सगळ्या स्तरातून आज शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे याचा दबाव वाढतोय आणि राज्यकर्त्यांना याचा निश्चितच विचार करावा लागेल. आम्ही तर गेल्या अनेक वर्षापासून मागणी करतोयच, परंतु कदाचित आम्ही शेतकरी चळवळीमध्ये काम करतो म्हणून आमच्या मागणीकडे दुर्लक्ष झालेलं असेल, पण समाजातल्या प्रत्येक घटकांना असं आता वाटायला लागलेलं आहे की शेतकऱ्यांचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. कारण आपण बघतोय वेगवेगळ्या बातम्या ज्या येत आहेत, एक शेतकरी तेरा हजार रुपये मुलीच्या लग्नाच्या बस्त्यासाठी नाहीत म्हणून आत्महत्या करतो, कुणी एकवीस हजार रुपयासाठी आत्महत्या करतो. हे चित्र अतिशय विदारक आणि संतापजनक आहे. आणि अशा वेळी जर का शेतकऱ्याला मदत करायची नाही तर मदत करायची कधी?
सर, तृतीयपंथी पण आता सहभागी झाले.
निश्चितच तृतीयपंथीयांना सुद्धा वाटायला लागलं की आता शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे, पण राज्यकर्त्यांना अजून वाटत नाही की शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, याची मनामध्ये खंत आहे.
तुरीच्या भावासंदर्भात पण अजून
खरं तर तुरीचं आणि तूर असेल, हरभरा असेल, सगळ्याच डाळ डाळवर्गीय पिकांचं उत्पादन वाढवावं म्हणून सरकारनं सातत्यानं जाहिरातबाजी केली, शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं. अगदी पंतप्रधानांनी परदेशातल्या शेतकऱ्यांचं उदाहरण देऊन सांगितलं की देशाला डाळीच्या बाबतीत स्वयंपूर्ण करा. आणि आता शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तूर पिकवलेली आहे, तर त्याला साधी आधारभूत किंमतसुद्धा मिळत नाही. तूर खरेदी करा म्हणून पंधरा पंधरा दिवस बाजार समितीच्या कट्ट्यावर शेतकऱ्याला येऊन बसावं लागतं. त्या ठिकाणी वजनामध्ये मापामध्ये त्याला फसवलं जातं आहे आणि दर पाडून शेतकऱ्याकडून खरेदी केलेला व्यापाऱ्यांचा व्यापाऱ्यांची तूर खरेदी होते, परंतु शेतकऱ्याला मात्र रांगेत उभा राहायला लागतं आहे आणि याच्यावर सरकारचं कसलंच नियंत्रण नाही. ही काही गोष्ट चांगली नाही.
कर्जमाफी संदर्भात काय पाऊल असणार आहे?
येत्या एक तारखेनंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचा दुसरा टप्पा सुरू करायचं ठरवलेलं आहे. किसान ऋणमुक्ती अभियान गेल्या एक वर्षापासून आमचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आत्तापर्यंत जवळपास साडेसहा लाख शेतकऱ्यांनी आमच्याकडं कर्जमुक्तीचे फॉर्म भरून दिलेले आहेत आणि हे फॉर्म एकत्रित करून याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं का, राष्ट्रपतींना भेटता येतं काय, याचा आमचा विचार चालू आहे. शिवाय येत्या एक मेला गावसभेमध्ये संपूर्ण कर्जमुक्ती आणि स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार शेतकऱ्याला हमीभाव आणि त्याचबरोबर साठ वर्षे पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना पेन्शन असे ठराव करायला आम्ही आवाहन केलं आहे. ह्या ठरावाच्या प्रती घेऊन मी स्वतः राष्ट्रपतींना भेटणार आहे.
शेतकरी संघटना पुन्हा आक्रमक झाली का?
शेतकरी संघटना पहिल्यापासून आक्रमकच आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही हा सगळा विचार लोकांच्यामध्ये पेरला, पटवून दिला आणि म्हणूनच आज समाजातल्या प्रत्येक घटकाकडून शेतकऱ्यांना पाठिंबा मिळतो आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही आता रस्त्यावर उतरून रस्त्यावरची लढाई लढतोय.